तिला स्वतःच्या विचारांचं नवल वाटलं. वास्तविक ही गंभीर तात्विक झेंगटं गळ्यात अडकवून घेऊन स्वच्छंदपणे वावरणाऱ्या जीवाला खालच्या धरणीवरून सरपटत लावण्याचा तिचा स्वभावच नव्हता. मग हे जरासे खिन्न विचार मनात कुठून आले? या वातावरणाचा तर हा परिणाम नाही. आणि ती वाडीतून परत गेली की हा अनुभव विसरून जाणार होती का? एकाएकी तिच्या मनात फोटोचा विचार आला. का नाही? प्रकाश कमी होता, सागराच्या फेसाळत्या लाटांमुळे देखाव्यात स्थिरता नव्हती, तरीही प्रयत्न करून पाहायला काय हरकत होती? तिची फिल्म 400 ASAची होती, सुपर फाईन ग्रेनची होती आणि मिनोल्टाच्या लेन्सेस तर जगप्रसिद्ध होत्या. कॉट खालची बॅग पुढे ओढून तिनं कॅमेरा काढला. 300ची टेलिफोटो लेन्स लावली. कॅमेरा खिडकीत व्यवस्थित ठेवता येत होता. अर्ध्या सेकंदाचा एक आणि एक सेकंदाचा एक असे दोन फोटो काढून तिनं कॅमेरा परत केसमध्ये ठेवून दिला. एकाएकी खूप मोठी जांभई आली. तिची खात्री होती ती जर आता कॉटवर आडवी झाली तर झोपीत जाईल, त्यापेक्षा खाली जाणं बरं, जेवायची वेळ झालीच असेल. सोनाली खाली आली तेव्हा सगळे स्वयंपाकघरात डायनिंग टेबलभोवती बसलेच होते. आलीस का? तुला हाक देणारच होते, तिची आई म्हणाली. रखमानं भात शिजवला होता, चटणी वरण केलं होतं. येताना आईनं खायचं काही काही आणलंच होतं. अर्थात सगळी घरचीच माणसं असल्यानं औपचारिकपणा असा नव्हताच. टेबलाच्या मध्यभागी सर्व ठेवलं होतं. रखमानं प्रत्येकापुढे ताट वाटी भांडं ठेवलं होतं. ज्याला जे हवं ते तो घेत होता. खाता खाता मागे रेलून बसत सोनाली म्हणाली, बाबा तुम्ही सांगितलं नाहीत वाडीत दोन घरं आहेत म्हणून. टेबलावर गप्पा चालल्या होत्या त्या एकदम थांबल्या. हो आहेत ना, गोविंदराव जरा वेळानं म्हणाले. गप्प बसलेल्या सगळ्यांकडे पाहत सोनाली म्हणाली, काय झालं? एकाएकी सगळे गप्प का झालात? विचारण्यात माझी काही चूक झाली का? शेवटी रघुमामाच म्हणाला, सोने, विचारण्यात तुझी काही चूक झाली नाही. त्याचं काय आहे, त्या दुसऱ्या घरासंबंधात आम्ही सहसा काही बोलत नाही. त्यांच्या गप्प बसण्यापेक्षा हे शब्द जास्त कोड्यात टाकणारे होते. ठीक आहे, तुम्ही तो विषय काढत नाही, का काढत नाही ते तरी मी विचारू शकते का? का तेही वर्ज्य आहे? इतकं सार्कास्टिक होण्याची गरज नाही, गोविंदराव जरासे चिडून म्हणाले. हे बघ, आई समजावणीच्या सुरात म्हणाली, उद्या बाबा तुला सगळं काही सांगतील, मग झालं. तो विषय जरासा अप्रिय आहे. शब्दाशब्दागणिक सोनाली जास्त जास्त बुचकळ्यात पडत चालली होती. आणखीही काहीतरी तिला आठवलं. आजीला जाऊन महिनाच होत होता. मृत्यूनंतर महिन्याभरात काही विधी करायचा असतो हे ती प्रथमच ऐकत होती. जन्मानंतर महिन्या महिन्याचे वाढदिवस साजरे करतात हे तिनं ऐकलं होतं. मृत्यूनंतर वर्षाचं श्राद्धही आवश्यक असतं, पण हे महिन्याच्या विधीचं काय प्रकरण होतं? अर्थात हे विचारण्याचा हा क्षण खासच नव्हता. आधीच वातावरणात जरासा ताण आला होता. ती मुकाटपणे जेवायला लागली.
संध्याकाळी वाडीवर पोहोचल्याच्या क्षणीचा थकवा गेला होता. हवेतही जरासा गारवा आला होता. आतल्या खोलीतली एक खुर्ची तिनं ओढत बाहेरच्या व्हरांड्यात आणली आणि खांबाला पाय लावून ती आरामात बसून राहिली. चंद्र वर आला होता. सागराची फेसाळती कड चंद्रप्रकाशात लखलखत होती. सागराचा घनगंभीर घोष सतत चाललाच होता. वातावरणात वेगळेपणा तिला त्या क्षणी प्रकर्षानं जाणवला. वरांड्यात कोणीतरी आल्याची तिला चाहूल लागली. तिनं मागे वळून पाहिलं. रघुमामा खुर्ची घेऊन आला होता. खुर्ची तिच्या खुर्ची शेजारीच ठेवून तो खुर्चीत बसला. त्याच्याकडे वळत सोनाली म्हणाली, मामा, बाबांना एवढं रागावलेलं मी कधी पाहिलं नाही. अगं रागावले नव्हते, उगाच सारवासारव करू नको, मी त्यांना बरोबर ओळखते. एक उसासा टाकत रघुमामा म्हणाला, त्या दुसऱ्या घराचा विषय निघाला की गोविंदा असाच ऑफ होतो. त्याच्या पुढे बोलण्याची काही वेळ वाट पाहून मग ती म्हणाली, या अर्धवट सांगण्यानं तुम्ही सगळे माझी उत्सुकता वाढवत नेत आहात हे तुमच्या कोणाच्या ध्यानात येत नाही का? आता रात्रभर तो विषय माझ्या डोक्यातून जायचा नाही. तरीही रघुमामा काही बोलला नाही. असाच गप्प बसणार असलास तर मीच एक टॉर्च घेते आणि जाते त्या घराकडे, पाहते तरी त्यात एवढं काय येते. सोने! रघुमामा इतक्या विलक्षण आवाजात बोलला की सोनालीच्या अंगावर काटाच आला. उगाच काही भलतं करू नको बरं का, बाबा उद्या तुला सांगणारच आहेत ना. मामा, समजा गेले, 5-25 पावलांवर तर आहे, चंद्र चांगला वर आलाय, शिवाय माझा टॉर्च बरोबर असणार, तुला एवढा धसका घ्यायला काय झालं? तसं नाही ग, रात्रीची वेळ, काही साप किरड चावायचं. तिला माहीत होतं ते खरं कारण नव्हतं. तिच्या शब्दांनी रघुमामा खरोखर धास्तावला होता, जवळजवळ भ्यायलाच होता. मामा, सोनाली बोलायला लागली, पण रघुमामाने तिला मध्येच अडवलं. सोने, आता ऐक, ते दुसरं घर गोविंदाच्या चुलत्यानं बांधलंय. म्हणजे आधी घर बांधलं ते गोविंदाच्या वडिलांनी, पण वाडी सामायिक मालकीची होती, तेव्हा त्यांच्या भावानं घर बांधायचा हट्टच धरला आणि अर्थात त्याला तसा अधिकार होताच. दोघा भावांच्यात विशेष सख्य नव्हतं, खरं सांगायचं तर वैमनस्यच होतं. दोघांच्या स्वभावात जमीन आसमानाचा फरक होता. तुला माहीत आहे का नाही कोणास ठाऊक, गोविंदा आणि मी श्रीवर्धनला एकाच शाळेत एकाच वर्गात होतो. मीही वाडीवर येऊन 2-2 4-4 दिवस राहिलेलो आहे, तेव्हा काही काही गोष्टी माझ्या कानावर आल्याखेरीज कशा राहतील. गोविंदाच्या काकांसंबंधात खूप कानावर यायचं. गोविंदाची काकू आपल्या मुलाला घेऊन घर सोडून गेल्याचं मला माहिती आहे. तो आमच्यापेक्षा वर्षभरानं मोठा असेल. अर्थात ही अगदी वरवरची हकीकत आहे. गोष्टी खूपच पुढच्या थरापर्यंत पोहोचल्या होत्या. गोविंदाचे काका कर्जबाजारी झाले होते. काहीतरी देणी घेणी करून गोविंदाच्या वडिलांनी भावाच्या प्रॉपर्टीचा अर्धा भाग खरेदी केला. मला पुढचं नक्की माहीत नाही, पण तेवढ्यानं प्रश्न मिटले नाहीत असं दिसतं, कारण एका रात्री काकांनी आपल्या घरात आत्महत्या केली.
बाहेरच्याच खोलीत वाशाला दोरखंड बांधून त्याचा गळफास लावून घेतला. रघुमामा गप्प बसला. तो पुढे काही बोलायची चिन्ह दिसेना. बस एवढंच? एवढंच म्हणजे काय? रघुमामा जरा रागानं म्हणाला. आणखी काय हवं? मामा, ती एक ट्रॅजेडी झाली मला मान्य आहे, पण अगदी घरोघरी नाही तरी अनेक कुटुंबात अशा ट्रॅजेडी होत असतात. बाबांच्या वडिलांचा त्यात काही दोष नव्हता, उलट त्यांनी मदतच केली होती. ते काय भावाच्या सगळ्याच कृत्यांना जबाबदार होते का? आता त्या घटनेला कितीतरी वर्ष उलटून गेली आहेत. आता बाबांना त्या घराचा उल्लेख इतका अप्रिय का? असतात काही काही माणसं भावनावश होणारी. बाबांच्या वडिलांच्यात आणि त्यांच्या भावात अजिबात सख्य नव्हतं म्हणून तूच सांगितलंस ना? मग रघुमामा जरा वेळ गप्प बसलेला पाहताच ती म्हणाली, मामा तुम्ही सारे काहीतरी लपवतात माझ्यापासून. तुझ्यापासून लपवून ठेवायचं काय? मी काही अडाणी नाही मामा. मी त्या घराकडे जाते म्हणताच तुझी काय घाबरगुंडी उडाली होती ती काय मला दिसली नाही? सांग. तरीही रघुमामा गप्पच होता. त्या घराबद्दल काही काही प्रवाद असले पाहिजेत. तुझा चेहराच ते सांगतोय, म्हणूनच तिकडे कोणी जात नाही. सगळी दारं खिडक्या बंद करून ठेवल्या आहेत. मी हो म्हणणार नाही आणि नाही म्हणणार नाही. रघुमामा खुर्चीतून उठून उभा राहिला. अडाणी नाही म्हणतेस ना, मग तुला जास्त काही सांगायची जरुरी नाही. आणि आता मी झोपायला जाणार आहे आणि तूही तेच कर. रघुमामा वळून घरात निघून गेला. सोनाली काही वेळ तशीच खुर्चीत बसून राहिली. गेल्या तासाभरात वाडीवरच्या आयुष्याला एक नवच परिमाण जोडलं गेलं होतं. व्यसनी आणि दुर्वर्तनी माणसाची आत्महत्या, पछाडलेलं घर. अर्थात अमेरिकेत असताना तिनं एक्स फाईल्स, ट्वायलाइट झोन अशा मालिका आणि इतरही हॉरर मूव्हीज पाहिले होते. जराशी चिकित्सकाची भूमिका असल्यानं पडद्यावरील देखाव्याच्या परिणामापेक्षा तो परिणाम साधण्यासाठी दिग्दर्शकानं काय काय क्लुप्त्या योजल्या आहेत, छायाप्रकाशाचा, संगीताचा, सूचक प्रसंगांचा कसा वापर केलाय याकडे तिचं जरा जास्त लक्ष असायचं. मुळात मनात एक ठाम धारणा असायची की हा सिनेमा आहे, काही वेळाच्या करमणुकीसाठी बनवण्यात आलाय, आपण त्याच्यापासून अलिप्त आहोत. तेव्हा अगदी क्वचितच तिच्या अंगावरून भीतीचा शहारा सरसरत गेला होता. आता व्हरांड्यात बसून ती त्या समोरच्या रिकाम्या घराकडे पाहत होती. मनाशी काही काही निष्कर्ष काढत होती. आजी आणि रखमा गेली कितीतरी वर्ष वाडीवर एकट्याच्या एकट्या राहत होत्या. म्हणजे भावाच्या निधनानंतरही आजोबा इथेच राहिले होते. काही धोका असता तर आजी एकट्यानं राहिली नसती आणि आताही आपण सारेजण असे इथे आलो नसतो. सोनालीला अजिबात कल्पना नव्हती की तिचे निष्कर्ष चुकीच्या माहितीवर आधारलेले होते आणि तिला याचीही कल्पना नव्हती की तिच्या अनुभवातले तर्काचे आणि कार्यकारण भावाचे नियम नवीन परिमाणात निरुपयोगी होते.
पण या पहिल्या रात्री तिला आणखीही कितीतरी गोष्टी माहीत नव्हत्या. प्रकरण 3 समाप्त. आत्तापर्यंत ही कथा आपण ऐकली असेल आणि तुम्हाला ती आवडली असेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंटमध्ये तुमचे प्रश्न, सूचना, शंका हे जरूर लिहा. तुमची प्रत्येक कॉमेंट, लाईक, सबस्क्रिप्शन ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, तेव्हा एवढं जरूर करा. chetkin, प्रकरण 4. सोनाली वरांड्यातून आत आली. स्वयंपाकघरातच अजून आई बाबा मामा काहीतरी बोलत बसले होते. क्षणभरच तिला वाटलं आपणही आत जावं, पण लगेच तिनं पाय आखडता घेतला. पुन्हा काहीतरी प्रश्नोत्तरी व्हायची, नको तो विषय निघायचा. उद्या सांगतो बाबा म्हणालेत ना, मग तोपर्यंत थांबलेलं बरं. ती जिन्यावरून वर आली. एक गोष्ट मात्र खरी होती, मुक्काम कोकणातल्या अगदी सागर काठावर असला, त्यांचे तेच 3-4 जण असले तरी आसपास सर्व आधुनिक सुखसोयी होत्या. इथला मुक्काम कंटाळवाणा होणार नव्हता एवढं खास. रात्रीचे कपडे करता करता अधूनमधून तिचं लक्ष खिडकीबाहेर जात होतं आणि अर्थात त्या दुसऱ्या घरावर नजर स्थिरावत होती. तिथे एक मोठी कौटुंबिक शोकांतिका घडली होती यात शंका नव्हती. त्या शोकांतिकेत वावरलेल्या सर्व व्यक्ती तिच्या बाबांच्या आणि आजोबांच्या घराण्यातल्या रक्ताच्या. तेव्हा त्या शोकांतिकेला वैयक्तिक दुःखाचाही पदर होताच. पण त्या वस्त्रात आणखी एक धागा विणला गेला होता. त्यानं त्या वस्त्राला जराशी रहस्यमयतेची, जराशी भीतीची किनार आली होती. खिडकीपाशी उभं राहून त्या बंद घराकडे पाहता पाहता तिनं मनाशी ठरवलं, सकाळी त्या घराला भेट द्यायचीच. दिवसातल्या लख्ख प्रकाशात, कडक उन्हात तरी नक्कीच हे लोक आपल्याला प्रतिबंध करणार नाहीत. रात्रीच्या झोपेत तिच्या स्वप्नात ते घर येणार होतं का? अशक्य खास नव्हतं. ती स्वतःला रॅशनल, प्रॅग्मॅटिक समजत होती. गेली 2 वर्ष इंग्रजीतूनच व्यवहार झाल्यानं त्याच भाषेत विचार करायची तिला सवयच लागली होती. पण कदाचित आत खोलवर, अव्यक्त पातळीवर मनाची ठेवण परंपराप्रिय, पापभीरू, श्रद्धाळू, कदाचित अंधश्रद्धाळूही असण्याची शक्यता होती. आणि झोपेत जाणत्या मनाचा ताबा सुटला की आत खोलवर दडपल्या गेलेल्या कल्पनांना मोकळं रान मिळणार होतं. तेव्हा एखादं वेडवाकडं स्वप्न पडलं तर त्यात नवल करण्यासारखं काही नव्हतं. पण तिची रात्रीची झोप अगदी शांत होती. कदाचित तिचं अव्यक्त मनही लॉजिकल असेल किंवा स्वप्न पडूनही गेलं असेल, पण तिच्या आठवणीत नसेल.
स्वप्नांनी समस्या सुटतात या कल्पनेवर तिचा विश्वास नव्हता, पण हे तिला मान्य होतं की स्वप्नांनी माणसाची बाह्यसृष्टीतील प्रसंगात होणारी खरी प्रतिक्रिया समजते. तिला रात्रभर शांत झोप लागली होती एवढं मात्र खरं. खूप उशिरापर्यंत ती झोपलेलीच होती आणि कसल्याच वेळा पाळायच्या नव्हत्या, तेव्हा तिला कोणीही हाक मारून जागही आणली नाही. तिची तीच जागी झाली तेव्हा खोलीत लख्ख प्रकाश पडला होता. वेगळ्या जागी जाग आल्यानं काही सेकंद मनाचा गोंधळ झाला. मग आठवलं की ती वाडीवर होती. बराच वेळ ती नुसती पडून होती. आदल्या दिवशी बऱ्याच घटना घडल्या होत्या, काही अपेक्षित काही अनपेक्षित. उदाहरणार्थ त्या दुसऱ्या घराची ती चमत्कारिक हकीकत. आता ती खाली जाणार होती. चहा वगैरे झाला की सरळ घराबाहेर पडणार होती आणि हो, नुसती नाही, बरोबर कपडे, टॉवेल आणि कॅमेरा घेऊनच. कोणी हटकलंच तर सांगणार होती समुद्रावर स्नानासाठी जातेय. काल रात्रीच्या विषयावर ती कोणाशीही काहीही बोलणार नव्हती, विशेषतः बाबांशी तर एक शब्दही नाही. खाली स्वयंपाकघरात फक्त रखमाच होती. सोनाली तोंड धुवून स्वयंपाकघरात आली तोपर्यंत रखमानं चहाचा कप टेबलवर ठेवला होता. अजून कोणी उठलं नाही? सोनालीनं विचारलं. अहं, इथे सगळं आरामात चालतं, रखमा म्हणाली. सोनाली प्रथमच तिचा आवाज ऐकत होती. आवाजात जराशी खरखर होती, वयानं आलेली. चहाचा कप तोंडाला लावून तिनं एक घोट घेतला. चहा छान झालाय हा, पण रखमा इथे दूध कुठून येतं? रखमानं फ्रीजकडे बोट दाखवलं. आठवड्याला श्रीवर्धनला एकतरी चक्कर होतेच, मग येताना 8-15 दिवसाचं सामान घेऊन येतात. पण तू एकटी असतेस तेव्हा? मग मी जाते की, हमरस्त्यापर्यंत पायी जावं लागतं, मग हव्या तेवढ्या बस धावत असतात. सोनालीला मनातून या रखमाला खूप प्रश्न विचारायचे होते. ज्या अधिकारानं ती घरात वावरत होती त्यावरून ती इथे बरीच वर्ष कामास असली पाहिजे. आजी गेल्यानंतरही ती इथे एकटीच राहत होती, म्हणजे घरादाराच्या सगळ्या किल्ल्या तिच्यापाशीच असल्या पाहिजे. तिला स्वतःचे कोणी नातेवाईक नव्हते का? ती काय जन्मभर अशीच एकट्या एकट्यानं इथे राहत होती का? आणखीही कितीतरी. पण ते प्रश्न विचारायची वेळ अजून आली नव्हती, कारण सोनालीला रखमाशी कसं वागायचं याचा उलगडा होत नव्हता. तशी कामावर राहिलेली, पण वागायला मात्र घरातल्या एखाद्या वयस्क माणसासारखी. सोनालीच्या मनात विचार आला होता, ही रखमा जर खरोखरच इतक्या वर्षांपासून दांडेकरांच्या वाडीवर कामाला असली, कदाचित सोनालीच्या आजोबांच्या सुद्धा वेळेपासून असेल, तर तिला वाडीवर गेल्या 50-60 वर्षात काय काय घडलं याची खडानखडा माहिती असणार. पण तिचा विश्वास संपादन केल्याखेरीज ती सोनालीला काहीही सांगणार नाही.
कब्बशी पुढे सारून ठेवत सोनाली उठली. आई, बाबा, मामा यांच्यातल्या कोणी माझी चौकशी केली तर सांग की मी बाहेर चक्कर मारायला गेले, सोनाली म्हणाली. रखमा काहीच बोलली नाही. सोनाली वर खोलीत आली. अजूनही सगळे झोपलेलेच दिसत होते. एका पिशवीत तिनं कपडे, टॉवेल, कॅमेरा घातला आणि पिशवी खांद्याला अडकवून ती खाली आली. बाहेरच्या खोलीत ती पायात सँडल चढवत असताना रखमा स्वयंपाकघरातून बाहेर आली. सोनालीला अमेरिकेतले अनेक बीच आठवले. पोहणाऱ्यांच्या माहितीसाठी बहुतेक सर्व ठिकाणी भरती ओहोटीची टाइम टेबल लावलेली असायची. समुद्रात उतरणाऱ्याला ही माहिती असणं आवश्यक आहे. इथे कुठली टाइम टेबल असायला, पण रखमा होती की. रखमा, समुद्रात जायला हरकत नाही ना? तू चांगली पोहतेस का? हो. घड्याळाकडे पाहत रखमा म्हणाली. ओहोटी आता जवळजवळ संपली असेल, काही हरकत नाही गेलीस तरी. पाण्याला एकदम उतार, आतले प्रवाह वगैरे नाही, तसा काही धोका नाही, जा. सल्ला विचारल्याचा काहीही आनंद झालेला रखमाच्या चेहऱ्यावर दिसला नाही, पण प्रायोगिक मानसशास्त्रातले सोनालीचे प्रयत्न चालूच राहणार होते. 8 वाजण्याची वेळ होती. सूर्य फारसा वर आलेला नव्हता, पण आकाश अगदी स्वच्छ असल्यानं ऊनही स्वच्छ होतं. काही वेळानंतर उन्हाचा चटका बसायला लागणार होता, पण आत्ताची वेळ समुद्र स्नानासाठी अगदी योग्य होती. घरापासून फरलांगभरावर किनारा होता. किनारा दोन्ही बाजूंना लांबवर पसरत गेलेला होता. वाडी उंचावर होती, तेव्हा भरती आली की दोन्ही बाजूंनी पाणी आत शिरणार हे दिसतच होतं. भरती गेल्यावरही भरतीच्या खुणा दिसत होत्या. त्या रेषेच्या अलीकडे सोनालीनं आपली बॅग ठेवली. अगदी गजबजलेला किनारा असता तरी बिकिनीत पाण्यात शिरायला तिला संकोच वाटला नसता, कारण तिची मानसिकताच तशी झाली होती. पण हा तर सर्वार्थानं एकाकी किनारा होता. किनारा अगदी उथळ होता. ती 100 पावलं आत गेली तरी पाणी जेमतेम गुडघ्याच्या वर पोहोचत होतं, पण त्याचा स्पर्श किती आल्हाददायक होता. आत्मभान संपूर्णपणे विसरून ती त्या आनंद अनुभवात तल्लीन होऊन गेली. कितीतरी वेळानं ती भानावर आली तेव्हा ना उन्हाला जोर आला होता. शरीर टॉवेलनं न पुसता ती तशीच गरम रेतीत पडून राहिली. शरीरात अशी काही शिथिलता आली होती की तिला वाटलं आता आपल्याला झोपच येणार आहे. ते मात्र अयोग्य ठरलं असतं. ती उठली. स्वतःशीच गुणगुणत तिनं कपडे बदलले. ओले कपडे प्लास्टिकच्या पिशवीत घालून बॅगमध्ये भरले. कपडे बाहेर काढताना कॅमेरा आपोआपच बाहेर आला होता. ती परत निघाली तेव्हा कॅमेरा तिच्या खांद्याला लटकत होता. परतीच्या वाटेवर ते दुसरं घर होतं, पण ती ते आता विरुद्ध बाजूनं पाहत होती आणि वेगळं वाटत होतं. घराचा दर्शनी भाग समुद्राकडे तोंड करून होता. आता यामागे सौंदर्याची दृष्टी होती का भावाशी झालेल्या तंट्यामुळे भावाच्या घराकडे मुद्दाम पाठ केली होती.